एकच तारा समोर आणि पायतळी अंगार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. कवी कुसुमाग्रज यांनी केलेल्या आव्हानाचे सार्थक होण्यास 15 ऑगस्ट 1947चा दिवस उजाडला. पक्षी पिंजऱ्यातून उडाला. स्वातंत्र्याची रम्य प्रभात झाली. असंख्य बलिदानांचे सार्थक झाले. बघता बघता स्वातंत्र्याचा प्रवास 75 वर्षांचा होत आहे आणि आज आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत. एखाद्या राष्ट्राच्या जीवनात 75 वर्षांचा कालखंड हा जरी फार मोठा टप्पा नसला तरी त्या राष्ट्रातील नागरिकांच्या जीवनात स्वातंत्र्याची 75 वर्षे पूर्ण करणे हे अनन्यसाधारण महत्वाचे आहे. मी भारतीय आहे याचा मला अभिमान वाटतो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ही प्रतिज्ञा वाचताना माझा ऊर अभिमानाने भरून येतो. नुकताच आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात आपण काय कमावलं आणि काय गमावलं याचे सिंहावलोकन करण्याच्या टप्प्यावर आता आपण येऊन पोहोचलो आहोत. भारत हा नैसर्गिक साधन संपत्ती व खनिज समृद्ध देश आहे. माती हिमालय उभा आहे, पायी सागराच्या लाटा लोळण घालत आहेत. देशातून गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रा यासारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत. निजित पक्षी आकाशी उंच भरारी मारतो आहे. सैनिक आणि जवान डोळ्यात तेल घालून देशाची सीमा रक्षण करत आहे. किसान लोकराजा बनला आहे. पण आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून खूप वर्ष झाली हो, परंतु आपल्याला स्वातंत्र्याची अजूनही किंमतच कळायला नाही. स्वातंत्र्य हा आपल्याला स्वराज्य वाटायला लागतो. कधी कधी आळंदीला गेला तर ज्ञानेश्वरांच्या पादुकांवर प्रकाशाचा लखलखाट दिसेल, पण त्या प्रकाशाचा लखलखाट पसरवणारा ज्ञानोबा आता तिथे भेटत नाही. कधी देहूला गेला तर इंद्रायणी आधी संत वाहते, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारा तुकोबा आता तिथे दिसत नाही. करोडपती तर खूप झाले हो, पण एक फुटकं गाडगं आणि एक झाडू एवढीच इस्टेट असताना जो गावोगावी स्वच्छतेची श्रीमंती बहाल करत गेला, असं संत गाडगे बाबा गावात कुठे दिसत नाही तो. हीच खरी देशभक्ती आहे हो, हीच खरी देशभक्ती आहे. परंतु आपल्याला एक गोष्ट मान्यच करावी लागेल की भारतीय स्वातंत्र्याने आपल्याला खूप काही दिले आहे हो, परंतु जो असमाधानाचा, असंतोषाचा सूर निघत आहे त्याला आपणच जबाबदार नाही का? एकीकडे विज्ञान खूप प्रगती करत आहे, परंतु दुसऱ्या बाजूने वेगाने वाढणाऱ्या भौतिक अभौतिक समस्यांच्या दुष्ट विळख्यात आपण अडकल्याने स्वातंत्र्याचा श्वास गुदमरतोय हो, स्वातंत्र्याचा श्वास गुदमरतोय. म्हणूनच मी या भारतीय जनतेला एवढेच सांगेन की असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे गावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगी इच्छा जयाची, मार्ग तयाला मिळती सत्तर. अहो, असे दांडगी इच्छा जयाची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. मेरा भारत मेरा अभिमान. वंदे मातरम. धन्यवाद.